स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणे दिवाळी सणाला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हा सर्वांना. दीपावली सणाच्या तमाम नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा. लोकप्रिय आमदार माननीय श्री भीमराव केराम, किनवट माहूर विधानसभा मतदारसंघ, तालुका किनवट, जिल्हा नांदेड.
संपूर्ण मानव जीवनामधल्या असणाऱ्या दिवाळी ह्या पारंपरिक जरी उत्सवाचा स्वरूप जरी असला तर अंधारातून प्रकाशाकडे जाण्यासाठी असणाऱ्या दिव्य ज्योतीच्या प्रकाशनामध्ये सबंध आयुष्य हे तेजोमय झालं पाहिजे अशा पद्धतीचा आनंदोत्सव दीपोत्सवाच्या नावाने या ठिकाणी आपण दरवर्षी साजरा करत असतो. आणि या दीपोत्सवाच्या निमित्ताने आपल्या जीवनामध्ये पूर्वाश्रमीचे जे काही अंधकारमय अशा पद्धतीचं आयुष्य आपण व्यतीत केलेलं आहे, उद्याच्या भविष्यामध्ये दिव्यज्योतीच्या प्रकाशाने आपल्या उजाळाकडे आणि भविष्यवृद्धीच्या दृष्टीने आपला वाटचाल व्हावी अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. आणि समग्र दीपावलीच्या निमित्ताने संपूर्ण आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती आणि भरभराटीची आपल्या सगळ्यांना प्रदान मिळावी अशा पद्धतीच्या भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.